कृषी दिन म्हणजे अन्नदाता शेतकऱ्यांचा सन्मान दिन. महाड उपविभागीय कृषी अधिकारी श्री जितेंद्र रणवरे. शेतात शेतकरी दिवसभर राबतो, त्यामुळे अन्नाची प्राप्ती. श्री जितेंद्र रणवरे. कृषी महाविद्यालय आचरोली आणि कृषी विभाग महाडच्या पुढाकाराने एक जुलै कृषी दिन उत्साहात संपन्न. कृषी दिंडी, जाणीव जागृतीपर पथनाट्य आणि वृक्षारोपण अभियानचे आयोजन. राजेंद्र जैतपाड, महाड. कृषी दिन एक जुलै रोजी हरितक्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. याच दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सर्वत्र सन्मान केला जातो. महानायक वसंतराव नाईक यांचे लोकशाही सक्षमीकरण, ग्रामीण विकास व विशेषतः कृषी औद्योगिक क्षेत्रातील क्रांतिकारी योगदानामुळे त्यांना महानायक, शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणूनही संबोधले जाते, असे प्रतिपादन महाड उपविभागीय कृषी अधिकारी श्री जितेंद्र रणवरे यांनी कृषी दिन कार्यक्रमाचे उद्घाटनाप्रसंगी केले. कृषी कृषी जैव अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय आचोळली महाड आणि कृषी विभाग महाड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृषी दिन कार्यक्रमात श्री जितेंद्र रणवरे पुढे बोलताना म्हणाले की, शेतकरी शेतात दिवसभर राबतो, त्यामुळे अन्नाची प्राप्ती होत आहे. म्हणून आपला भारत देश हा एक कृषीप्रधान म्हणजेच शेतकरी बांधवांचा देश म्हणून ओळखला जातो. कृषी दिनानिमित्ताने श्री वीरेश्वर देवस्थान येथून प्रारंभ झालेली कृषी दिंडी निसर्ग संवर्धनाच्या घोषणा देत महाड बाजारपेठ मार्गाने मार्गस्थ होऊन स्टेट बँक मार्गे बस स्थानक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक चौदा तळेपर्यंत नियोजनबद्धरित्या काढण्यात आली. दरम्यान विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. या प्रसंगी महाड तालुका कृषी अधिकारी श्री धीरज तोरणे, श्री भरत कदम, श्री जगदाळे, श्री कोकरे, सौ सवणे, महाड शहर विकास चर्चा मंचचे समाजसेवी डॉक्टर शेखर दाभाडकर, शेतकरी नेते श्री तुकाराम देशमुख, पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री निलेश पवार, चंद्रकांत नगरकर, योग शिक्षक श्री महादेव जगदाळे, त्याचबरोबर कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय प्राध्यापक सविता यादव, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय प्राचार्य कु A A M Shaikh, Raigad college of pharmacy प्राध्यापिका माया देसाई, प्राध्यापक अमोल तांगडे, प्राध्यापक देविदास नाईक, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री व्ही जी चिमणकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. एक ते सात जुलै दरम्यान महाडमध्ये वृक्षारोपण मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी शेतकरी बांधवांना वृक्षभेट आणि कंपोस्ट खत देऊन गौरव करण्यात आला. एन एस एस अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, कृषी महाविद्यालय प्राध्यापक संदीप संकपाळ, प्राध्यापिका संचिता पवार व डॉक्टर विशाल बिरवटकर यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्राध्यापिका विद्या पवार यांनी केले. या कृषी दिंडीमध्ये एस बी एन एम कृषी कॅम्पसचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व महाड शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.